म्हणजे आजची व्हिडिओ ऐकून तुम्हाला काय तोच तोचपणा लावलाय असं कदाचित वाटेल, पण काय करणार, अशा या घटना तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच तर आमचं काम आहे. आम्ही तुमच्यासारखे सध्या हतबल आहोत, अस्वस्थ आहोत, कारण सध्या महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून या अशा घटनांची मालिकाच सुरू झाली आहे. दुर्दैवानं का होईना पण आपण कलियुगात प्रवेश केलाय की काय असाच भास व्हायला लागलाय. कधी काही शक्तीचं प्रतीक असणाऱ्या स्त्रियांवरतीच आज दिवसाढवळ्या अत्याचार व्हायला लागले. स्त्रियांनी, तरुणींनी, लहान लहान चिमुरड्यांनी घराबाहेर पडायचं की नाही हाच प्रश्न आता निर्माण झालाय. म्हणजे काल सुद्धा साताऱ्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. साताऱ्यातील एका अनाथाश्रमातील मुलींना जबरदस्ती वेश्या व्यवसायात ढकलल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नेमकं काय घडलंय साताऱ्यात? हा सगळा धक्कादायक प्रकार नेमका कसा उघडकीस आला, सगळं सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मग आज सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील टेंभू गाव या गावात आई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित छत्रछाया निराधार नावाचं एक अनाथ आश्रम आहे. तथाकथित स्वतःला समाजसेविका म्हणणारी rekha sakat नावाची महिला तिथं हे अनाथ आश्रम चालवत होती. या अनाथ आश्रमामध्ये अनेक अनाथ मुलींची, अनाथ महिलांची त्यांना आधार देण्याच्या बहाण्याने भरती केली जात होती. मात्र रेखा नावाच्या या महिलेकडून अनाथ आश्रमामध्ये आलेल्या मुलींना वेश्या व्यवसाय करण्यास भाग पडत असल्याचं समोर आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला त्या महिलेचं एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं. सोबतच सातारा जिल्ह्यात राहणाऱ्या एका अनाथ युवतीनं देखील या घटनेला वाचा फोडली. त्यानंतर साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या गोष्टीची दखल घेत कराड पोलीस ठाण्यात या संदर्भात माहिती दिली. अधिक माहिती घेतल्यावर आणखी एका पीडित महिलेचं नाव समोर आलं. तिची माहिती मिळवल्यानंतर ती साताऱ्यातील लोणंद येथे मिळाली. त्यानंतर तिनं कराड पोलीस ठाण्यात झालेल्या सर्व प्रकाराची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी rekha sakat आणि तिचा प्रियकर वाल्मिकी माने या दोघांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. या दोघांना कराड येथील न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना 27 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पण मंडळी, अनाथ आश्रमात आलेल्या अनेक मुलींच्या बाबतीत हा असाच प्रकार घडल्याचं तक्रारदार मुलीकडून सांगितलं जात आहे. सध्या तरी हिंमत करून हीच तक्रारदार मुलगी पुढे आली आहे. मात्र अद्याप इतर कोणीही तक्रार देण्यास पुढे आलेलं नाही आहे. या घटनेशी संबंधित असणाऱ्या अनेक व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप्स या सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये आरोपी rekha sakat ही अनाथ आश्रमातील मुलांकडून स्वतःचे पाय दाबून घेण्यापासून ते घरातील सर्व कामं करून घेत असल्याचं दिसत आहे.
इतकंच नाही तर ज्या मुली सांगितलेलं काम ऐकत नाहीत अशा मुलींना ती महिला लोखंडी पट्टीनं मारत असल्याचंही एका व्हिडिओमधून दिसत आहे. तसेच ऑडिओ क्लिपमधूनही अनेक धक्कादायक प्रकार समोर येताना पाहायला मिळत आहेत. एका ऑडिओ क्लिपमध्ये तर आश्रमात आलेल्या एका गतिमंद मुलीवर झालेल्या अत्याचाराची सेटलमेंट करण्यासाठी चक्क पैशाची देवाणघेवाण झाल्याचा विषयही समोर आलाय. सध्या पोलिसांनी एका फिर्यादी मुलीवरून याबाबत कराड तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या तक्रारीनंतर सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिपमुळे आता कराड पोलीस नेमक्या कोणत्या दिशेनं कशा पद्धतीनं तपास करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बाकी सदर ऑडिओ क्लिपमध्ये अनेक व्यावसायिकांचा देखील संदर्भ आलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात नवे चेहरे समोर येणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. सातारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकारात कोण कोण सहभागी आहेत याचा देखील तपास त्यांच्याकडून केला जात आहे. दरम्यान या प्रकरणी गावात नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण असून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. पण एकूणच साताऱ्यासारखा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला जिल्हा, शूरांची वीरांची भूमी असलेला जिल्हा आणि या जिल्ह्यात असे धक्कादायक प्रकार घडणं ही खरं तर खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. अनाथ आश्रमातच जर आधार देण्याच्या नावाखाली असे प्रकार घडत असतील तर यासारखी दुर्दैवी बाब नाही असं म्हणावं लागेल. पण मंडळी, खरं तर पोलिसांनी अशा सगळ्या संस्था, शाळा, वसतिगृह यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, जेणेकरून या अशा घटनांना आळा बसेल. बाकी तुमच्या या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय म्हणणं आहे? दिवसेंदिवस वाढत चाललेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांवर काय उपाययोजना करता येऊ शकतात? सरकारने या संदर्भात काय धोरणं आखली पाहिजेत? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.